जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण साम्या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे, कारण मित्रांनो यावर भरपूर रील्स इंस्टाग्रामवर व्हायरल होत आहे. त्यामुळे मित्रांनो आपण या सॉन्गवर status तयार केलेला आहे, एकदम जबरदस्त एडिट झालेला आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, तर आपण तिथून जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर्ट लिंक आणि सेक पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यास प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. चॅनल फर्स्ट टाइम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे. चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ मित्रांनो पूर्णपणे पाहत चला, तुम्ही अर्धाच व्हिडिओ पाहता आणि आपलं मटेरियल यूज करत असता, पण मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे पहा. पूर्ण पाहिल्यानंतर आपली एडिटिंग कशी करायची ही तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये कळून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे समोरचा ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रयोग पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
तारों का अंबर सा लगता है मेरा सामे, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा।
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला, त्यानंतर स्टार्टला यायचे. स्टार्टला आल्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर मित्रांनो कोणताही आपला फोटो ॲड करायचा आहे, फोटो ॲड केल्यानंतर वरती प्लस ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मग ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचा फुल स्क्रीनमध्ये. त्यानंतर या तीरवर क्लिक करायचे आहे, थोडी बॅक यायची ऑप्शन समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वर तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे, या तीरवर करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे काही फोटो आहे ते आपल्या फुल स्क्रीनमध्ये सर्व शेवटपर्यंत ॲड करत जायचे. मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि मित्रांनो मी तुम्हाला अशा प्रकारे एक पेज दिलेली आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर मग आपल्याला मोर ट्रान्सफर क्लिक करून झूमवर क्लिक करायचे आहे, साईज आपल्याला अशा प्रकारे मोठी करायची आहे. त्यानंतर या रोटेटच्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे रोटेट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो तीसपर्यंत आपल्याला रोटेट करायचं आहे. नंतर या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो झूम आपल्याला परत शिल्लक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे. ते ॲड केल्यानंतर मित्रांनो पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे, ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. मी तुम्हाला अशा प्रकारे टेक्स्ट दिलेले आहे, माझ्या प्रत्येक जीवन परिपूर्ण असतो, कारण त्याची सुरुवात आणि अंत तुझ्या प्रेमळ आठवणी होत असते. हे घ्यायचं. त्यानंतर मोहन ट्रान्सफॉर्म झूमवर क्लिक करून साईज कमी करायची आहे. या ऑप्शन क्लिक करून इथे व्यवस्थित आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे, तर साईज थोडी कमी करायची आहे. इथे मित्रांनो अशा प्रकारे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा व्हिडिओ शेवटी यायचे, थोडी बॅक घेऊन या ऑप्शन करून पुन्हा व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. पण मित्रांनो त्यावर क्लिक करून ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे. मोहन ट्रान्सफॉर्म क्लिक करून आपल्याला इथे प्लस साईजवर क्लिक करायचे, स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करून घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे हलताना तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आणि आपल्याला इथे चौकोनी शेप घ्यायचा आहे. त्यानंतर वरती तीन डॉट करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे, बॉर्डर शॅडो क्लिक करून स्ट्रोक एनेबल क्लिक करून याचा कलर व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला आठपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. आठ आठपर्यंत वाढवल्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅक यायचे आणि आपला कलर फिलवर क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करायचे. त्यानंतर पूर्ण शेवटी यायची, थोडे बॅक घेऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. ज्या फोटोमध्ये तुम्ही स्वतः जो लोगो ठेवले असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये केलेला आहे, तुम्ही इथे ॲड करून घेतो. तुम्ही स्वतःचे नावसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर मित्रांनो चॅनल फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो आपला लोगो आपण ॲड केलेला आहे. तर आपलं फक्त तसं सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे. त्यासाठी आपल्याला बॅक यायचे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे चार फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तर पहिला फोटो क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी केलेला आहे आपण. त्यानंतर बॅक यायचे, बीटमार्क फोटोमध्ये जायचे आणि जो पहिला फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या फोटोला सुद्धा पेस्ट करायचा आहे आणि तिसऱ्याला सुद्धा हा आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. तर स्टार्टला जे तीन फोटो आहेत ते तीन फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्याला ते बॅक यायचे. परत मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला डबल बीटमार्क आहे तिथपर्यंत आल्यानंतर आपल्याला पहिल्या जी डबल बीटमार्क आहे तिथपर्यंत पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि दुसऱ्याला सुद्धा आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे बघा या दोन फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत मित्रांनो सेकंड इफेक्टमध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तर ते कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आणि परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचे, आपण पहिल्या बिटमार्कपर्यंत आल्यानंतर याचे दोन फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट केलेला होता. तर समोर तुम्हाला डबल बीटमार्क पाहायला मिळत आहे, तर त्याच्या समोरच्या एका फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो जिथे तुम्हाला डबल बीटमार्क पाहायला मिळून जाईल शेवटपर्यंत मित्रांनो जिथे जिथे डबल बीटमार्क पाहायला मिळत आहे त्याच्या समोरच्या एका फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे आहे. ते पेस्ट केल्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आणि परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला ह्या डबल बीटमार्कच्या समोरच्या आपण दोन फोटो इफेक्ट पेस्ट केलेला होता. त्यानंतर डबल बीटमार्कच्या समोर एका फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट केलेला होता आणि त्यानंतर हे जे दोन दोन फोटो राहिलेले आहेत ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचं शेवटपर्यंत. म्हणजे जे जे फोटो राहिलेले आहेत त्या ते सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पहा, मग त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पहा, मग त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर आजचा व्हिडिओ कसं वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्यानंतर फ्री व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.